नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया मनुष्याचा मृत्यू होण्याआधी कोणते संकेत मिळतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. मृत्यूच्या आधी. 1. मृत्यूच्या आधी रहस्यमय सावल्या दिसू लागतात. 2. मृत्यूजवळ आलेल्या व्यक्तीला स्वतःची सावली दिसते. 3. डोळ्यासमोर अंधार साचतो, काहीच स्पष्ट दिसत नाही. माणसाचा जन्म होताच त्याचा मृत्यू निश्चित होतो. देवानेही पृथ्वीवर मानव म्हणून जन्म घेतला आणि त्यालाही आपल्या प्राणांची आहुती घ्यावी लागली. कोणत्याही माणसाचा विकास होण्यासाठी 9 महिने लागतात आणि तो 9 महिने त्याच्या आईच्या पोटात विकसित होतो आणि मग जन्म घेतो. ज्या पद्धतीने विकसित होण्यासाठी 9 महिने लागतात, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या 6 महिने आधीपासून त्याची लक्षणे दिसू लागतात. माणसाचा मृत्यू जवळ आला असला तरी यमराज त्या बाबतीतही संकेत देतात. आज आम्ही तुम्हाला मृत्यूपूर्वी आढळणाऱ्या या लक्षणाबद्दल सांगणार आहोत. ही सर्व चिन्हे मिळाल्यावर माणसाने सावध झाले पाहिजे. पण त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला तुळशी विवाहाची कथा ऐकायची असेल तर मी वरती I बटनवर लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग सुरुवात करूया. हिंदू धर्माचा त्याच्या मते जन्म आणि मृत्यू हा फक्त एक काळ आहे, तर जीवन आधी, दरम्यान आणि नंतर चालूच असते. हिंदू धर्मानुसार मृत्यू कोणताही असो, त्याची प्रक्रिया 6 महिने अगोदर सुरू होते. 6 महिने अगोदर मृत्यू टाळता येतो. शेवटच्या 3 महिन्यापूर्वी केवळ देव किंवा मानवांचे चांगले कर्म मृत्यू टाळू शकतात. हे लक्षात ठेवले पाहिजे की माणसाला मृत्यूची जाणीव फक्त 6 महिने अगोदरच होते. विकसित होण्यासाठी 9 महिने, परंतु विरळ होण्यासाठी 6 महिने म्हणजेच 3 महिने कमी मृत्यूपूर्वी चिन्ह दिसतात. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 1. मानवी शरीराच्या 7 चक्राचे वर्णन केले आहे. पुराणात असा उल्लेख आहे की मृत्यूचा आवाज प्रथम मेंदूकडे नाही तर नाभींकडे येतो. म्हणजे पहिला आवाज नाभीचक्रावर जाणवू शकतो. मृत्यूचे आगमन प्रथम नाभीचक्रावरून कळते. हे नाभीचक्र एका दिवसात तुटत नाही, त्याची तुटण्याची प्रक्रिया दीर्घकाळ चालू राहते आणि जसजसे चक्र तुटते तसतसे मृत्यूजवळ येण्याची इतके लक्षणे जाणवू लागतात. नाभीतून जन्मलेल्या व्यक्तींचा मृत्यू नाभीतूनच होतो. 2. समुद्रशास्त्रांमध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तळहातावर असलेल्या रेषा स्पष्ट होत नाहीत आणि त्या इतक्या बेहोश होतात की त्यांना पाहणे कठीण होते. ते इतके हलके हलके दिसतात की ते पाहणे तुमच्यासाठी कठीण आहे.
3. मरत असलेल्या व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला काही सावल्यांचे अस्तित्व जाणवते. अशा व्यक्तींना त्याचे पूर्वज आणि अनेक मृत व्यक्ती दिसतात. स्वप्न विज्ञानामध्ये असे वर्णन केले आहे की स्वप्ने कधीकधी आपल्या भविष्यातील घटनांचे संकेत देतात. जसे की एखाद्या व्यक्तीला अशुभ स्वप्ने पडणे सुरू होते. 4. गरुड पुराणात नमूद केले आहे की जेव्हा मृत्यू अगदी जवळ येतो तेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ बसलेल्या व्यक्तीला पाहू शकत नाही. अशा वेळी माणसाला यमदूत दिसायला लागतात आणि ते पाहून माणूस घाबरतो. म्हणूनच जोपर्यंत जीवनचक्र चालू असते तोपर्यंत श्वासोच्छ्वास सरळ चालू राहतो. पण जेव्हा एखाद्याचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याचा श्वास उलट दिशेने जाऊ लागतो. गरुड पुराणानुसार मृत्यूच्या आधी एक रहस्यमय व्यक्ती त्याला दिसू लागते. काहींना ज्वाला दिसतात तर काहींना प्रकाश दिसतो. जर एखाद्या व्यक्तीने हे पाहिले तर समजा की त्याचा मृत्यू जवळ आला आहे. 5. अशा व्यक्तींच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा अंधार येतो. उठताना, बसताना किंवा प्रवास करताना डोळ्यांसमोर अचानक अंधार येतो. ही लक्षणे 2-3 आठवडे कायम राहिल्यास ताबडतोब योग आयुर्वेदाचा सल्ला घ्या. बिनधास्त डोळ्यांसमोर अंधार पसरतो. ही लक्षणे 2 ते 3 आठवडे कायम राहिल्यास ताबडतोब योग आयुर्वेदाचा सल्ला घ्या आणि एखाद्याने ध्यानाचा आश्रय घ्यावा किंवा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. असेही मानले जाते की या अंधारांमुळे रोगास कारणीभूत ठरल्यास चंद्रामध्ये विवरे दिसू लागतात. त्याला वाटते की चंद्र दोन तुकड्यांमध्ये आणि परंतु तसे नाही. 6. ज्या लोकांना मृत्यूचा अनुभव येतो ते लोक त्याची सावली स्वतःपासून वेगळे पाहू लागतात. आयुर्वेदानुसार मृत्यूपूर्वी मानवी शरीरातून एक विचित्र वास येऊ लागतो. हृदयविकाराचा झटका, मेंदूचा झटका इत्यादी काही आजारांमुळे याला मृत्यूचा वास म्हणतात. हा वास एखाद्या मृत शरीराच्या वासांसारखा असतो की शरीरातून जवळजवळ मृत आहे. 7. डोळ्यांची कमकुवतपणा हे देखील एक लक्षण आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरशात स्वतःचा चेहरा दिसत नाही तेव्हा तो दुसऱ्याचा चेहरा आहे असा भ्रम होऊ लागतो. जेव्हा एखादी व्यक्ती चंद्र, सूर्य किंवा अग्निद्वारे निर्माण होणारा प्रकाश देखील पाहू शकत नाही, त्यामुळे अशी व्यक्ती आणखी काही महिने जिवंत राहण्याची शक्यता आहे. 8. जेव्हा एखादी व्यक्ती पाण्यातील किंवा आरशात आपले प्रतिबिंब पाहू शकत नाही किंवा प्रतिबिंब विकृत दिसते तेव्हा अशी व्यक्ती आणखी 6 महिने जगते. ज्या व्यक्तींचा श्वास फारच लहान आहे आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला जगणे कठीण आहे. नाकाचा असा एकमेव व्यक्ती नाही ज्याचा श्वास खूप लहान असणे आणि त्याला शांती मिळत नसेल तर त्याला जगणे आहे. अनुनासिक स्वराचे अवयव कोसळण्याचे लक्षण सामान्यतः मृत्यूच्या 2-3 दिवस आधी दिसून येते. रात्रंदिवस सतत श्वास घेणारी व्यक्ती फक्त उजव्या नाकपुडीतून श्वास घेत असते असे म्हणतात. सर्दी आणि खोकला वगळता त्यामुळे हे काही गंभीर आजारांचे लक्षण आहे. जर त्याने याकडे लक्ष दिले नाही तर 3 वर्षाच्या आत त्याचा मृत्यू होईल. दक्षिणा श्वास जर 2-3 दिवस अखंड चालू असेल तर अशा व्यक्तीला 1 वर्ष या जगात पाहू नये मानले पाहिजे. जर नाकपुडी 10 दिवस सतत उच्च श्वासोच्छवास उघडी राहील तर एखादी व्यक्ती 3 दिवसापर्यंत जिवंत राहते. श्वासाने नाकपुडीचे दोन्ही छिद्रे सोडली आणि तोंडातून वाहू लागले तर 2 दिवस आधी त्याचा मृत्यू होतो. 9. ज्या व्यक्तीची विष्ठा, लघवी, वीर्य आणि शिंका एकत्र पडतात त्या व्यक्तींच्या आयुष्यात फक्त 1 वर्ष उरते हे समजून घेतले पाहिजे. जर वीर्य आणि डोळ्यांचे कोपरे निळे किंवा काळे झाले तर पुरुषांचे आयुष्य 1 महिना किंवा 1 वर्षाच्या दरम्यान संपते. 10. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शरीर अचानक फिकट किंवा पांढरे पडते आणि वर लाल काहीतरी दिसू लागते तेव्हा समजावे की ती व्यक्ती मरण पावली आहे, महिनाभरात होणार आहे. ज्या व्यक्तीला अचानक निळे, पिवळे इत्यादी रंग दिसायला लागतात आणि कडू, आंबट वगैरे रस उलटसुलट स्वरूपात दिसायला लागतात तो महिनाभरातच मरतो. 11. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे तोंड, जीभ, कान, डोळे, नाक निर्जीव होत जातात तेव्हा असे मानले जातात की अशा व्यक्तींची मृत्यूची वेळ देखील जवळ आली आहे. ज्या व्यक्तीची जीभ अचानक फुगते, दातांमधून पू बाहेर पडू लागतो आणि तब्येत बिघडायला लागली तर समजा त्या व्यक्तीला जगण्यासाठी फक्त काही दिवसच उरले आहेत. 12. जर रुग्णाच्या पोटावर गडद तांब्या रंगाचा लाल निळ्या हळदीसारखा रेषा उमटल्या तर रुग्णांचा जीव धोक्यात येतो असे सांगण्यात आले आहे. जर एखाद्या व्यक्तीने त्याचे केस आणि कूपक ओढले आणि ते बाहेर पडले आणि त्याला वेदना होत नाही तर रुग्णांचे आयुष्य संपले असे मानले जाते. 14. हाताने कान बंद करूनही आवाज येत असेल आणि अचानक लठ्ठ शरीर पातळ व अशक्त झालं तर महिनाभरातच मृत्यू येतो. साधारणपणे जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या कानावर हात ठेवते तेव्हा त्याला काही काही आवाज ऐकू येत नाही, परंतु ज्या व्यक्तींची शेवटची वेळ जवळ आली आहे त्याला कोणत्याही प्रकारचे आवाज ऐकणे बंदच होते. 15. मृत्यूच्या अवघ्या 3-4 दिवस आधी व्यक्तीला असे वाटते की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे, कुठलीतरी सावलीसोबत राहिल्याचा भास त्याला येत होतो. असेही असू शकते की ती व्यक्ती आपल्या मृत पूर्वजांच्या सोबत असल्याची जाणीव मृत्यूची सूचना आहे आणि जसजसा वेळ निघून जातो तो त्याच्या नाकाची टीप पाहू शकत नाही. याचा अर्थ असा होतो की तो लवकरच मरणार आहे, कारण त्याचे डोळे हळूहळू वरच्या दिशेने वळू लागतात आणि मृत्यूच्या वेळी डोळे पूर्णपणे वरच्या दिशेने वळतात.
16. जर निळ्या रंगांचा माशा माणसाला घेरायला लागल्या आणि माशा बहुतेक वेळा त्या व्यक्तींभोवती राहू लागला तर त्या व्यक्तींचे वय फक्त एक महिना आहे असे समजावे. घरातून बाहेर पडल्यानंतर दररोज एखादा कुत्रा तुमचा पाठलाग करू लागला आणि असे सतत 3-4 दिवस होत असेल तर तुम्ही सावध राहण्याची गरज आहे. आणि आठवडाभर डावा हात विनाकारण वळवळत राहिला तर मृत्यू झाला असे समजावे. कोणत्याही कारणांमुळे होऊ शकते. अनेक वेळा तुमच्या लक्षात आले असेल की एखाद्या व्यक्तीचा डावा हात सतत वरवडू लागतो, तिचा किंवा शरीराचा कोणताही भाग मुरू लागतो. पण जर एखाद्या व्यक्तीचा डावा हात मुरगळला किंवा टाळू फुटला तर तोंडाचा वरचा भाग कोरडा होऊ लागतो. त्यामुळे अशा व्यक्तींकडे फार कमी वेळ असतो, सुमारे तरी एक महिना. तर असे काही मृत्यू होण्याआधी संकेत मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.